आज 20 मार्च 2025 रोजी जागतिक चिमणी दिन. 20 मार्च निमित्त माननीय DFO Akola SFD यांच्या आदेशाने, माननीय ACF Akola SFD यांच्या निर्देशाने, माननीय RFO Telhara SFD यांच्या मार्गदर्शनाने तेल्हारा परिक्षेत्रातील तृतीय वर्षीय वाढ झालेल्या झाडांवर पक्ष्यांना पाणी पिण्याची सोय होईल म्हणून पाणी पात्र टांगले. तृतीय वर्षीय वृक्ष लागवड साईटवरील अशा ठिकाणी पाणीपात्र लावण्यात आले जेथे पक्ष्यांचा किलबिलाट जास्त आहे, त्यांची संख्या जास्त असून व सोयीस्कर निवारा उपलब्ध आहे व वृक्षांना टांगलेल्या पात्रात वेळोवेळी पाणी भरून ठेवणे सोयीस्कर होऊन पक्ष्यांना मानवाचा अवाजवी सहवास राहणार नाही. त्याकरिता तृतीय वर्षीय रोपवन झरी ते उमरशेवडी, झरी ते तलई, खंडाळा ते मालठाणा रस्ता दुतर्फा येथे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी वाढ झालेल्या वृक्षांना पाणीपात्र लावले आणि गावकरी शेतकरी यांना पशुपक्षीचे महत्त्व, त्यांचे निसर्ग चक्रातील स्थान, त्यांचे संवर्धनाबद्दल मार्गदर्शन RFO Girnare साहेब यांनी केले. त्या कामी वनरक्षक संजय सुईवाल यांनी सहकार्य केले. या कामी श्री रवींद्र तायडे, शैलेश भड, भिकाभाऊ हिम्मत यांनी मोलाची भूमिका बजावली. सामाजिक वनीकरण विभाग अकोला परिक्षेत्र तेल्हाराद्वारा जागतिक चिमणी दिन, जागतिक वन दिवस, जागतिक जल दिवस, जागतिक हवामान दिवस या निमित्त वक्तृत्व, चित्रकला, निबंध स्पर्धेचे आयोजन निमित्त प्रथम पुष्प जागतिक चिमणी दिवस. विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग अकोला श्री महेश खोरेसर यांच्या आदेशाने, सहाय्यक वन संरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग अकोला सुवर्ण इंगोले मॅडम यांच्या निर्देशाने, वन क्षेत्रपाल, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा श्री सतीश गिरनारे साहेब यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी गुरुवार रोजी सामाजिक वनीकरण विभाग व इको क्लब भोपाळे विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने जागतिक चिमणी दिनानिमित्त सहदेवराव भोपळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिवरखेड येथे कार्यक्रम घेण्यात आला. महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सहकार्यवाह स्नेहल भोपळे हे अध्यक्षस्थानी होते व RFO Telhara Shri Satish Girnare साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर वनरक्षक संजय सुईवाल विविध स्पर्धांचे वक्तृत्व, चित्रकला, निबंध स्पर्धा उद्घाटक होते. प्राचार्य श्री संतोषकुमार राऊत सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. या प्रास्ताविकात त्यांनी 20 मार्च जागतिक चिमणी दिवस, 21 मार्च जागतिक वन दिवस, 22 मार्च जागतिक जल दिवस, 23 मार्च जागतिक हवामान दिवस निमित्त चालणारे विविध स्पर्धा कार्यक्रमबद्दल माहिती देऊन स्पर्धा विजेते यांना सामाजिक वनीकरण विभाग अकोलाद्वारे दिले जाणारे विविध पारितोषिक, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह याबद्दल माहिती दिली.
विद्यालयाच्या हरित सेनेचे समन्वयक तसेच पर्यवेक्षक गणेश खानजोडे सर यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक वनीकरण विभागाद्वारा आयोजित विविध कार्यक्रम व स्पर्धांमध्ये भाग घेण्याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच पद्मा टाले मॅडम यांनीही सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन मनोधैर्य वाढवले. मंचावर उपस्थितांसमोर विशिष्ट वयोगटातील वक्तृत्व स्पर्धकांनी जागतिक चिमणी दिन 20 मार्च निमित्त विचार सादरीकरण केले. मंचावर उपस्थित मान्यवरांद्वारे निसर्ग व पर्यावरण विषयास पूरक भाषणे झालीत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रशांत भोपळे सर यांनी केले. शाळेतील कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पक्ष्यांसाठी पाणीपात्र वाटप केले आणि कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका वृंद व कर्मचारीगण यांनी परिश्रम घेतले. यावेळी सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने शैलेश भड यांनी आभार मानले. निरोप घेताना RFO Telhara Shri Girnare साहेब यांनी सर्व मान्यवर व कर्मचारी गणसोबत हस्तांदोलन करून इतक्या अत्यल्प सूचनेत कार्यक्रमाचे नियोजन करून कार्यक्रम सिद्ध केले, त्याबद्दल सर्वांचे कौतुकात्मक आभार मानले. तदनंतर महात्मा गांधी जिल्हा परिषद विद्यालय हिवरखेड येथील विद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना चिमणीचे निसर्गमधील स्थान, त्याचे महत्त्व, त्यांच्या संवर्धनासाठी काय करावे व काय करू नये याबद्दल RFO साहेब तेल्हारा व विद्यालयाचे HM यांनी मार्गदर्शन केले.
कुणी घर देता का घर? कुणी घर देता का घर? आपल्या चिवताईला कुणी घर देता का घर? एक चिवताई भिंती छप्पर माणसाच्या माये वाचून या कॉन्क्रीटच्या जंगलात हिंडते, जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा आपल्या पिल्लांसाठी शोधते. तिला कुणी घर देता का घर? खरंच सांगतो मित्रांनो, चिवताई आता घर शोधून शोधून थकली आहे. तिचं आपल्यामुळे फार काही अडणार नाही, पण आपलं तिच्यामुळे खूप अडणार आहे, कारण तिचं कीटकांवर नियंत्रण ठेवणार आहे आणि पर्यावरण चक्राचे रक्षणही करणार आहे. त्या रक्षण करते चिवताईला कुणी घर देता का घर? चिवताईला महाल नको, राजवाडा नको, फक्त हवं एक लहान घर पंख मिटून बसण्यासाठी, तिच्या पिल्लांना जोपासण्यासाठी. त्या चिवताईला कुणी घर देता का घर? तुम्हाला तुमच्या बालपणाची शपथ आहे, आपल्या मुला नातवंडांसाठी तिला जपायचे आहे. आपले बालपण रम्य करणाऱ्या आपल्या चिवताईला कुणी घर देता का घर? चला चिवताईला घर देऊया. निसर्ग कट्ट्याने खास चिमण्यांसाठी घरटी उपलब्ध केली आहे. ही घरटी आपल्या परिसरात लावा व चिमण्यांचे संवर्धन करा. धन्यवाद.
चला, या चिमुकल्या कवितेतून चिमणीला कोणी घर देता का घर ही सार्थ हाक या कुमारी जान्हवी.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.